हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? आपल्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल की मी रेग्युलर यूजसाठी छोट्या छोट्या ठिपक्यांची रांगोळी, रेडी रांगोळी घेऊन आलेली आहे. आपल्या मराठी घरांमध्ये रोज पूजेच्या आधी आपण एक छोटीशी रांगोळी घालत असतो, पण माझ्या ज्या मैत्रिणी जॉब करतात त्यांना तर वेळ नसतोच आणि आपल्या हाऊसवाईफ ज्याही आहेत माझ्या मैत्रिणी त्यांनासुद्धा वेळ नसतो, कारण सकाळी मुलांची शाळा, ऑफिस या सगळ्या घाईंमध्ये आपल्यालासुद्धा वेळ मिळत नाही. त्यासाठी आज मी या छोट्या छोट्या रेडी रांगोळी म्हणा किंवा patch rangoli म्हणा या मी घेऊन आलेली आहे. तर या आपण 7 दिवसाच्या 7 वेगवेगळ्या रांगोळ्यासुद्धा याच प्रकारे बनवून ठेवू शकतो. चला तर मग बघूयात आपण या रांगोळ्या कशा तयार केल्या आहेत त्या. या प्रकारे मी एका मोठ्या ड्रॉइंग बुकमध्ये 4 भाग करून घेतलेले आहेत आणि 4 बाय 4च्या इथे मी ठिपक्यांच्या रांगोळ्या काढून घेते आहे. तर तुम्हाला जेवढे सेंटीमीटर, जेवढी मोठी पाहिजे असेल तेवढे सेंटीमीटर सोडून तुम्ही डॉट करू शकता. इथे मी तुम्हाला दाखवायला 2-2 सेंटीमीटरच सोडलेलं आहे आणि 2-2 सेंटीमीटरवर मी डॉट्स लावून घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी छोट्या साईजमध्ये तुम्हाला रांगोळी दाखवलेली आहे. तुम्हाला जर मोठी हवी असेल तर तुम्ही तुमचं डिस्टन्स वाढवू शकता. आणि या प्रकारे आपल्याला रांगोळी आधी ड्रॉ करून घ्यायची आहे. याच प्रकारे मी चारही रांगोळ्या ड्रॉ करून घेतलेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आणि इथे मी चारही रांगोळ्या 4x4च्याच बनवलेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी सेकंड रांगोळी ड्रॉ करते आहे. 2-2 सेंटीमीटरवर मी dots लावून घेतलेले आहेत आणि या प्रकारे 4x4ची रांगोळी ड्रॉ करून घेतलेली आहे. या रांगोळ्या खूप इझी आहेत आपल्याला ड्रॉ करायला. तुम्ही इथे बघू शकता किती फटाफट आपल्या रांगोळ्या होतात आहेत. या प्रकारे तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही या रांगोळ्या ड्रॉ करून घ्या. आणि या इथे मी दाखवलं आहे तुम्हाला रांगोळी कशी ड्रॉ करायची आहे ती. आज मी यामध्ये OHP शीटवरती मार्करने ड्रॉ करायचं दाखवलेलं नाही आहे, ती स्टेप मी स्किप केलेली आहे. तर जेही माझे मित्रमैत्रिणी आज नवीन हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी माझं जुने व्हिडिओ जाऊन बघायचे, त्यामध्ये मी OHP शीटवर मार्करने कसं ड्रॉ करायचं आहे ते दाखवलेलं आहे. या व्हिडिओमध्ये ते मी स्किप केलेलं आहे. तर आपल्याला OHP sheet घ्यायची आहे आणि मार्कर घ्यायचा आहे आणि आपली OHP sheet या ड्रॉ केलेल्या ड्रॉइंगवरती ठेवून आपल्याला ती मार्करने ट्रेस करून घ्यायची आहे. या प्रकारे आपली ती स्टेप असणार आहे. मी हे आज सांगितलेलं आहे, प्रत्यक्षात इथे दाखवलेलं नाही आहे. ज्यांनाही कळलं नसेल त्यांनी माझे जुने व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला त्यातनं नक्कीच कळून जाईल की आपल्याला OHP शीटवर कसं मार्करच्या सहाय्याने ट्रेस करायचं आहे ते. तर या प्रकारे बोलता बोलता आपल्या चारही रांगोळ्या ड्रॉ करून झालेल्या आहे. तुम्ही या इथे बघू शकताय की आपल्या रांगोळ्या किती छान जमलेल्या आहेत त्या. तुम्ही याला थोड्या मोठ्या साईजमध्ये बनवून किंवा ड्रॉ करून तुम्ही OHP शीटवर मार्करच्या सहाय्याने ट्रेस करून घ्या. आता आपलं OHP शीटवर हे सगळ्या रांगोळ्या ट्रेस करून झालेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकताय. आणि आता मी इथे फेविक्रिलचा फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे. 50% आपल्याला ग्लू घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 50% आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला स्टेप बाय स्टेप छोट्या छोट्या पार्टमध्ये आपल्याला ग्लू लावून घ्यायचा आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकताय. एक एक पार्टला आपण ग्लू लावून रांगोळी लावून घेणार आहे. एकदम जास्ती तुम्ही प्रत्येक पार्टला एकत्र लावू नका, स्टेप बाय स्टेप लावा, त्यामुळे आपली रांगोळी एकमेकाला चिपकणार नाही. या प्रकारे मला अपोजिटमध्ये सेम कलर हवे होते, त्यामुळे मी त्याही बाजूला ग्लू लावून घेतलेला आहे आणि वरनं एखादा कागद ठेवून किंवा OHP sheet ठेवून आपल्याला छान प्रेस करून एक्स्ट्रा रांगोळी काढत जायची आहे. आणि आता यामध्ये मध्ये मी पिवळा रंग भरलेला आहे, तो रंग आजूबाजूला लागू नये यासाठी आपल्याला OHP sheet उचलून पटकन आपल्याला तिला उलटं करायचं आहे, त्यामुळे ती मधली रांगोळी खाली पडून जाईल, या आजूबाजूच्या रांगोळीला ती चिपकणार नाही. आता या प्रकारे मी आपल्या सगळ्या रांगोळ्यांमध्ये छोट्या छोट्या पार्ट्समध्ये ग्लू लावून घेते आहे आणि रांगोळी टाकून त्याला वरनं छान प्रेस करून एक्स्ट्रा रांगोळी काढून घेते आहे. या इथे तुम्हाला पाहिजे तशा कलरमध्ये कलर कॉम्बिनेशन तुम्ही चूज करू शकता.
मी इथे जास्तीत जास्त येलो आणि ऑरेंज माझं फेवरेट रंग असल्यामुळे तोच वापरलेला आहे, पण तुम्ही यामध्ये अजून वेगवेगळ्या प्रकारचे रंग भरून अगदी हिला अट्रॅक्टिव्ह बनवू शकता. तर तुम्हाला आवडतील ते रंग तुम्ही यामध्ये भरत चला आणि या प्रकारे आपली छोटीशी छान patch rangoli तयार होऊन जाईल. तर या प्रकारच्या पॅच रांगोळ्या किंवा रेडी रांगोळी तुम्ही छान तयार करून ठेवा. 7 दिवसाच्या 7 छान रांगोळ्या तयार करून ठेवल्या की रोज आपल्याला पूजेच्या आधी आपली रांगोळी ठेवली आणि पूजेला सुरुवात केली आहे की नाही, फटाफट होणारी आपली ही रांगोळी आणि खूप फायद्याची अशी, आणि ही ठेवायलासुद्धा खूप सोपी आहे. आपल्याला एखादा छोटा डबा करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला सरळ एकावर एक या रांगोळ्या ठेवता येतील. एक रांगोळी ठेवायची, त्यामध्ये न्यूजपेपरमध्ये एक टाकायचं आणि त्यावर आपण दुसरी रांगोळी ठेवू शकतो. आणि या प्रकारे डब्यामध्ये छान आपल्याला प्लेन अशा या रांगोळ्या ठेवून द्यायच्या आहेत सरळ आणि त्यावर न्यूजपेपर ठेवत जायचं आहे आणि डबा बंद करून आपण ठेवून दिल्या की या वर्षानुवर्ष आपल्याला चालतात. या प्रकारे आपली फर्स्ट लेअर झालेली आहे. याचप्रमाणे आपल्याला यावर सेकंड लेअर करायची आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आपली रांगोळी अगदी 15-20 मिनिटांमध्ये वाळून जाते आहे, त्यामुळे मी सेकंड लेअर लगेचच करते आहे. आपल्या पहिली रांगोळी जी होती आपली ती 2-3 रांगोळ्या करतपर्यंत ही छान वाळून गेली. त्यावर आता मी सेकंड कोट करते आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपल्याला सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. ग्लू लावायचा आहे आणि वरनं आपल्याला रांगोळी टाकत जायची आहे आणि तिला छान चिपकवून एक्स्ट्रा रांगोळी काढून घ्यायची आहे. याच प्रकारे मी चारही आपल्या रांगोळ्यांना सेकंड कोट करून घेतलेला आहे. या इथे मी ॲक्रेलिक कलर लावायसाठी 4 नंबरचा ब्रश वापरती आहे. आणि या इथे आपल्याला आपण रांगोळ्या काढल्या की आपण बाउंड्रीमध्ये व्हाईट कलर वापरतो, म्हणजे व्हाईट कलरची रांगोळी वापरतो. तर या इथे मी ॲक्रेलिक कलर वापरतीये. तर या प्रकारे आपण व्हाईट कलरने बाउंड्री केल्यानंतर आपली रांगोळी अजून छान उठून दिसतीये. आता या इथे मी 3D outliner घेतलेला आहे व्हाईट कलरचाच आणि त्याने बाहेरच्या ज्या डिझाईन्स आहेत त्या मी 3D आउटलायनरने करून घेणार आहे. आणि या इथे जे गोल आधी आपण मार्करने केले होते ते थोडे दिसून पडत होते, त्यामुळे मी ते पुसून घेतलेले आहे आणि त्यावर आता 3D आउटलायनरनी लाईन्स करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हिला अजून स्टोन्सनी किंवा मोत्यांनी तुम्ही हिला सजवू शकता, त्यानेसुद्धा ही रांगोळी छान दिसेल. पण मला ही अशीच छान दिसत होती, त्यामुळे मी हिला एवढंच डेकोरेट केलेलं आहे. आणि याच प्रकारे मी आता आपल्या चारही रांगोळ्यांना व्हाईट कलरचे बाउंड्री करून घेणार आहेत. तुम्ही इथे बघू शकता, मी सगळ्या रांगोळींना व्हाईट कलरची बाउंड्री करून घेतलेली आहे. या प्रकारे आता आपल्या चारही रांगोळ्यांना व्हाईट कलरनी बाउंड्री केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या रांगोळ्या उठून दिसत आहेत त्या. तर आजच्या या छोट्या छोट्या patch rangoli किंवा ready rangoli तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला यूजफुल वाटत असतील आणि आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्समध्ये शेअर करायला विसरू नका. तर या प्रकारे आपल्या रांगोळ्या तयार झालेल्या आहेत आणि एक्स्ट्रा असलेली OHP sheet मी कट करून घेते आहे आणि या आपल्या चारही पॅच रांगोळ्या तयार आहेत. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.